पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पुण्यामध्ये घराला भीषण आग लागलेली आहे. शिवाजीनगरामधील संचेती पुलाजवळील ही घटना आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आगीमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. शिवाजीनगरमधील ही घटना आहे. अग्निशमन दलाकडून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रोहन, शिवाजीनगरामध्ये एका घराला भीषण आग लागल्याचं समजतंय, आगीचं कारण समोर आलंय का?
खरं तर आगीचं कारण समोर आलेलं नाहीये, कारण का हे घर जे आहे ते पडीक घर होतं आणि अतिशय मध्यवर्ती भागामध्ये म्हणजे जिथे संचेती हॉस्पिटल आहे, जीओएपी कॉलेज आहे, त्या ठिकाणच्या कॉर्नरला जे आहे ती ही संपूर्ण आग लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय.
जी
सध्या ही संपूर्ण आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाच्या तीन गाड्या ज्या आहेत त्या तात्काळ त्या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही संपूर्ण आग विझवण्याचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. अग्निशामक दलाचे जवान जे आहेत ते आता आपली जीवाची पराकाष्ठा करत ही संपूर्ण आग विझवण्याचा प्रयत्न करतायत, कारण का हा संपूर्ण ठिकाण अतिशय वर्दळीचं ठिकाण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची ये जा जी आहे त्या रस्त्याने होत असते आणि त्या ठिकाणी आग लागल्यामुळे सध्या सतर्कतेचा इशारा सगळ्या भागात दिलेला पाहायला मिळतोय, कारण का आजूबाजूला देखील काहीशी घरं जी आहेत ते या ठिकाणी आहेत आणि ही आग तिकडे पसरू नये म्हणून प्रयत्न केले जात आहेत. परंतु अग्निशामक दल तीन गाड्यांच्या पोहोचलेल्या आहेत, त्याच्या माध्यमातून थोड्याच वेळामध्ये आगीवरती नियंत्रण मिळवेल अशी परिस्थिती सध्या पाहायला मिळते.
जी
परंतु अतिशय मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या भागामध्ये नेमकी आग कशामुळे लागली हा जो आहे तो प्रश्न पडलेला आहे आणि याचं देखील कारण जे आहे ते तपासलं जात आहे.
अगदीच धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.